सासवडमधून दोन पालख्या निघतात, एक संत सोपान काकांची आणि दुसरी संत योगीराज संत चांगावटेश्वरांची पालखी देखील निघते. पालखीचे चोपदार आपल्या समवेत आहेत. काय पालखीची आख्यायिका, इतिहास काय आहे?
मी शशिकांत जगताप, चांगावटेश्वर देवस्थानचा चोपदार आहे. ही पालखी साधारणतः 125 वर्षाची हिला परंपरा आहे. चांगदेव महाराजांच्या ज्या 14 समाधी आहेत त्या 14 समाध्यापैकी ही शेवटची समाधी आहे. श्री संत सोपानदेव आणि श्री संत चांगदेव महाराजांना साक्षात पांडुरंगाने या ठिकाणी संवत्सर सासवड या ठिकाणी समाधी दिलेली आहे. सुरुवातीला श्री संत सोपानदेवांनी समाधी घेतली, नंतर त्यांच्या पाठोपाठ चांगदेव महाराजांना साक्षात पांडुरंगाने या ठिकाणी समाधी दिलेली आहे.
ज्याप्रमाणे इतर संतांच्या पालख्या निघतात, इतर संतांच्या प्रमाणे समाज आरती होते, भारुड, गवळणी, जे काही त्यांचा नित्य हरिपाठ क्रम होतो, त्याचप्रमाणे संत चांगावटेश्वरांचा देखील होतो का?
हो, हे परंपरेतली जी आपली पालखी आहे ही परंपरेतली आहे. परंपरेप्रमाणे जे काय चालू राहणार म्हणजे सोहळ्यामध्ये ज्या नित्यनियमाचे जे नित्योपचार होतात ते सर्व नित्योपचार या ठिकाणी होत असतात.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
साधारण पंढरपूरपर्यंतचा हा किती दिवसाचा तुमचा प्रवास असणार आहे? रथाच्या पुढे आणि रथाच्या मागे किती दिंड्या आहेत?
आज आमचं सोपानदेवांनी प्रस्थान केल्यानंतर पुढे सोपानदेव असतो, नंतर पाठीमागे श्री संत चांगदेव महाराज जातात. ही परंपरा आलेली आहे. या ठिकाणी आमच्या रथापुढे 4 दिंडे आहेत आणि रथाच्या पाठीमागे 28 दिंडे आहेत.
म्हणजे सोपान काकांचा पालखी मार्ग, माऊलींचा पालखी मार्ग जसा वेगळा आहे तसा चांगावटेश्वरचा देखील पालखी मार्ग वेगळा आहे का?
हो, प्रत्येक देवस्थानचे पूर्वीचे जे काही रूट ठरलेले आहेत, रस्ते ठरलेले आहेत, त्याप्रमाणे आमचा पहिला मुक्काम पारगाव मेमाने या ठिकाणी, यवत, इंदापूर, अकलूज असं करून आम्ही वेळापूर मार्गे वाखरीमध्ये सर्व संतांचा मेळा होतो आणि पांडुरंगाला आपण भेटायला पंढरपूरला जात असतो.
या संत चांगावटेश्वरच्या पालखीमध्ये किती रिंगण होतात, याचं वैशिष्ट्य काय?
आपल्या या सोहळ्यामध्ये गोल 3 रिंगण होतात, उभे 2 रिंगण होतात. बकऱ्याचे 2, स्त्रीच्या रथासाठी बकऱ्यांचे 2 रिंगण होतात.
2 रिंगण होतात.
हो.
तर ही होती संत चांगावटेश्वरा पालखीची संपूर्ण माहिती चोपदारांनी दिलेली. असेच आपण इतर व्हिडिओ देखील पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.